नमस्कार, मी जे पी. मंडळी, ईश्वराच्या शोधात निघालेली माणसं असतील कशी? समाजाच्या पावलावर पाऊल ठेवून जाणारी माणसं समाजाला चांगली वाटतात, पण समाज प्रवाहापेक्षा वेगळी असणारी माणसं समाजासाठी घातक वाटायला लागतात. त्यांची अवास्तव चर्चा होते, त्यांची घृणा होते, काही प्रमाणात हिंसा सुद्धा घडते. समाजात राहून स्वतःला सुरक्षिततेची अनुभूती करणारा माणूस मी समाजाला कसा पूरक आहे असे दाखविण्याचा आटोकाट प्रयत्न करत असतो, पण कोणत्याही गोष्टीची शहानिशा करत नाही. जसे चालत आले तसेच पुढे नेण्याचा प्रयत्न करतो, त्यात कोणताही बदल स्वीकारत नाही. चालीरीती असतील, परंपरा असतील, संस्कृती असेल, एका पिढीतून दुसऱ्या पिढीत रुजवत असतो. अशा व्यक्ती कधीही त्या विधात्यावर बोलत नाहीत. जिथे माणसाचा विलास संपतो तेव्हा नतमस्तक होऊन हार मानतो आणि लीन होतो, पण त्या विधात्याला शोधण्याचा प्रयत्न करण्याचा भानगडीत पडत नाही. मग तो कोणत्याही धर्माचा असो की पंथाचा असो, प्रत्येकाला माझीच परंपरा, संस्कृती चांगली वाटायला लागते. माझी कशी श्रेष्ठ आहे हे दाखविण्यासाठी दुसऱ्या धर्माचा तिरस्कार करायला लागतो. आपले दोष लपवून त्याचे दोष काढायला सुरुवात करतो. ते स्वतःच्या धर्माच्या लोकांना सांगत सुटतो. त्यांची अपेक्षा असते की हे लोक दुसऱ्या धर्माकडे वळू नयेत, तो आपल्याच धर्माचे पाईक राहावेत किंवा अंकित राहावेत. त्यामुळे ते त्यांच्या मर्यादा ओलांडण्याच्या भानगडीत पडतच नाहीत. हेच आपलं सर्वस्वी म्हणून गप्प राहतात. जवळजवळ सर्वच धर्मात उच्च निश्चयता आहे, श्रेष्ठ कनिष्ठ आहे, जाती जाती आहेत, त्यांचे आपापसात वादविवाद होतात, त्यामुळे दंगे फसाद होतात, राज्यकर्त्यांना दंग्याचा फायदा होते होतो. हे संपूर्ण जगभर चालतं आणि सतत चाल चालतं, हे चालतच राहणार जोपर्यंत सृष्टी आहे तोपर्यंत तरी. पण त्या प्रत्येक धर्मामध्ये एक वर्ग असा आहे की तो कायम या ईश्वर, गॉड, अल्ला, वाहेगुरु अग्यारीपासून खूप दूर फेकला गेला जातो. त्यांना मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा किंवा चर्चमध्ये प्रवेश नसतो. त्यामुळे त्यांच्यात खूप उत्सुकता असते की हा ईश्वर, गॉड, अल्ला, वाहेगुरु असेल कसा, तो कुठे राहतो?
तो या लोकांना कसा सुखी ठेवतो, यांना धन दौलत कसा पुरवतो ते शोधण्याच्या प्रयत्नात असतात. शोधण्यासाठी मंदिर, मस्जिद, गुरुद्वारामध्ये तर प्रवेश नाही, फक्त ते ऐकतात दुरूनच. प्रत्येक ईश्वराचा ईश्वराचा रंग, आकार, राहणीमान, कपडे भिन्न दिसतात. पूजण्याच्या पद्धती वेगळ्या, त्यांच्या प्रथा वेगळ्या. त्यांना प्रसन्न करण्यासाठीच्या कसोट्या तर काही अघोरी तर काही खूपच भीतीदायक असतात. रंजक, जास्त रंजक मुद्दाम केले जातात, त्यामुळेच लोक त्यांच्या भोवती असतात. बकरे, कोंबडे, रेडे, दासी हे तर वेगळेच. आता शोधायचा कसा कसा मग जंगलात, वाळवंटात, दऱ्याखोऱ्यात की पर्वतावर? सागराच्या तळाशी जगाच्या पाठीवर कुठेही अस्तित्व असेल असा आतापर्यंत तरी दावा कोणी केला नाही. एका बाजूला विज्ञान धार्मिक बाबी बाबीमध्ये डोकावून फोल ठरवताना दिसते. ही लोक त्यांच्या ग्रंथात शोधायला लागली. अनेक ग्रंथ वाचली, कित्येकांचे लेख डोळ्यासमोरून गेली, इतिहासाच्या पानामध्ये धुंडाळले, जगातल्या लोकांची आत्मचरित्रे वाचली. कित्येकांनी आपापल्या परीने कवने केली, भाट रचना केल्या स्वतःच्या उद्दिष्टासाठी. ग्रंथ निर्माण झाले, पण छातीटोकपणे हा पहा ईश्वर म्हणून दावा करू शकला नाही. म्हणून धर्माबाहेर फेकल्या गेलेल्या लोकांनी ईश्वरावरच शंका घेतली आणि जळमट फेकून दिली. आता ईश्वर आणि धर्म संकटात सापडले, कारण ज्या लोकांना देवाधर्मापासून दूर ठेवले त्यांना अशी थोतांड कळायला लागलीत. जर ही मंडळी प्रवाहात असती तर कदाचित त्यांनी ईश्वर शोधाय शोधण्याचा प्रयत्न केला नसता, परंपरेत राहून जीवन मार्गीकृत केला असता. पण त्यांना हीन लेखून या धर्म मार्तंडांनी स्वतःच्या धर्माचे नुकसान करून घेतले आहे. त्यांनाही जर भजनात सामील करून किंवा प्रार्थनेत सामील करून सामील करून ठेवले असतात तर कदाचित ते देवदेव देवदेवात अडकून पडले असते. आणि शिक्षणाने अनेक मार्ग मोकळे झाल्याने विचारातील प्रगल्भता वाढली, विश्वाच्या ज्ञानाची संकल्पना समजल्याने सत्य असत्य कळाले. धर्माच्या चढाओढीने त्यांचेच पितळ उघडे पडायला लागले. पण एक मात्र चांगले झाले, प्रवाहाबाहेरची लोक सुधारली. प्रवाहाच्या मधली अजून सुधारण्याच्या वाटेवर आहे. ती या बंधनात बाहेर पडू नयेत यासाठी अतोनात प्रयत्न केले जातात. त्यांच्यासाठी अनेक प्रचार प्रचारक उभे केले जातात, बैठका आयोजित करतात. तंत्रज्ञानाच्या माध्यमातून, कहाण्यातून, प्रथा, सण, सोहळे, शैक्षणिक आमिषे, आर्थिक आमिषे दाखवून, चित्रपट, सिरियल अशा कोणत्या ना कोणत्या माध्यमाद्वारे मदत करून अंकित ठेवले जाते.
शाळांच्या माध्यमाद्वारे प्रचार प्रसार केला जातो. वेगवेगळ्या शाळा आपापल्या धर्माच्या प्रार्थना विद्यार्थ्याच्याकडून बोलून घेतात, ज्या देश हिताच्या नसतात. त्यामुळं लोक साक्षर होतात पण चिंतन करत नाहीत. यातून एक मात्र निश्चित झाले, ते म्हणजे ईश्वराचे शोधक माणसं ईश्वराने धुडकारलेलीच होती. कितीही जरी ज्ञानी असली तरी कित्येक ज्ञानी लोकांना प्रवाहाबाहेर जाण्याची हिंमत झाली नाही, हेच सत्य आहे. धन्यवाद.